नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही चाललोय कुर्ल्याला. तर याचं सॉन्गचं काहीतरी मीटिंग आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे. आणि तिकडून आम्ही स्नो वर्ल्डला पण जाणार आहे, तर ते आहे फिनिक्स मॉलला. तर चला आता फटाफट निघूया. आम्ही तिघं जण आहेत, यश आहे, धनेश आहे आणि मी आहे. तर चला आता जाऊया. सॉन्ग शूट आहे का?
सॉन्ग आहे रे नवीन.
या नवीन सॉन्ग शूट आहे.
नवीन सॉन्ग येते आपल्या भावाचा नवीन.
नाही, माझा नाही काहीच, माझा काही वाचताच नाही. मी इन्फॉर्म बॅट्समन आहे.
हो.
मी इन्फॉर्म बॅट्समन आहे, माझा काहीच नाही, सर्व यायचंच आहे.
लावले भावाने. इन्फॉर्म नाही, लवकरच.
ते काय माहित कुठे जायचं. कुर्ल्याला कुठेतरी जायचंय ना, कुठे जायचंय?
आम्ही चाललोय स्नो पार्क मध्ये चाललोय.
हा.
बाकी तुम्ही
चित्या बनवलं म्हणजे.
लास्ट पर्यंत ब्लॉग बघत बसा, समजेल तुम्हाला कशासाठी चाललोय.
सॉन्ग साठी ना?
नाही, सॉन्ग कसला सॉन्ग?
नाही, जायला चित्या बनवतो म्हणजे. जाऊ दे, चला. तेच आम्ही आता पोहोचलेलो आहे फिनिक्स मॉल जवळ आणि यश गेलाय, त्याचं सॉन्गचं काही काम आहे, तर सॉन्ग ऐकायचं होतं, तर आम्ही आलतो. तर आता त्याला काहीतरी सॉन्ग भेटणार आहे. तर कुठला जी सिनेमावर गाणे अपलोड होणार आहे. तर खूप मोठी सेटिंग आहे, म्हणजे लांबची सेटिंग आहे, त्यामुळं आम्ही पण खूप लांबून आलोय. <laughs> नाही गाईज, यूट्यूबवरच बघायला भेटेल. याची सॉन्गची मीटिंग झालेली आहे आणि आम्ही आलोय फिनिक्स मॉलला. तर आता बघू, आम्ही कुठल्या तरी शोधाच्या नादात आहे. तर नको रे, आहे का रे ऑफर बिफर? 50%, 50% ऑफ नाही का वाटतं? ए चल तिकडे.
कुठे आपल्याला?
सॉंगचा काय झाला?
सॉन्ग कॅन्सल, फ्लॉप झाला.
का बोलतो सॉन्ग बोलतो लय.
येणार आहे, लवकरच येणार आहे.
येणार आहे का?
हा, जरा थांबा, लय बी नको सांगू, येईल तेव्हा बघा.
येईल तेव्हा बघा. सॉन्ग भारी आहे, खूप भारी आहे. म्हणजे तरी जी सिनेमावर येणार आहे गाणी.
शांतता एकदम. जास्त होतंय गाईज, ब्लॉग एंड करा.
तर चला काय, आता आम्ही खालून वरून फिरतोय, काही भेटतच नाही आम्हाला. स्नो वर्ल्ड कुठे आहे तर ते मॅपमध्ये पण दाखवत नव्हतं. आता हे हे बोलतं फॉलो मी. आता याला फॉलो केला तर आम्हाला पण फॉलो करीन. हा, तर चला अजून शोधण्याच्या नादातच आहे. ते बोलले ग्राउंड फ्लोअरला आहे, तर बघू आता विचारत विचारत चाललोय. काय अरे, ती याची बुकिंग आहे.
इथून आहे का?
अरे तू याची बुकिंगला विचारतो, मॅप आहे का बोलतोय. काय धन्या तू यार, वेडिया. काय सेंट घ्या, चल धन्या. गरमी सेंटची जरूरत आहे आपल्याला. मध्ये आल्या ना उलटी बाई झाले बघ. टेक्नो मध्ये, मॉलमध्ये टेक्नो मारते ती. चल तू चॅटिंग कमी कर.
चॅटिंग नाही रे, मॅप लावलाय.
मॅप बघतो का?
चॅटिंग करायला कोण नाही रे बाबा.
अरे कुठे आहे बाबा? कुठे कुठे आहे का? दाखवलं नाही. तुझा दुसराच मॅप आहे, वेगळा मॅप आहे तुझा. भारतातला मॅप नाही याचा, वेगळा आहे. धावतं बघ भिंतीच्या, धावतं बघ. तू पण धाव भिंतीच्या. अरे धन्या, विचार कोणला तरी ना, जाव चल यार. उगाच फिरतोय, पाय दुखतोय. कुठे आहे का ना? ए
आहे का?
हँगी फांजी मुझका. काय सस्ता काश्मीरमध्ये चाललो आम्ही बर्फाची मजा घ्यायला, कारण की आपल्याकडे बर्फ नाही पडला जिंदगीत, तर इकडे बर्फ बघायला भेटतं, नकली बर्फ.
हे काय आहे?
आमचा बजेट नव्हता तर मनालीला जायचा, तर आम्ही इकडे काय ए तिकीट बुक हो, इथं तिकीट बुक करा.
लाईन आहे
मग काय आहे का प्रसादाची लाईन? हा
टाइम कितीचा आता?
काय नाही. तर काय बघूया, तिकीट काढूया. आहे का भाई? कसं काय?
700 per person ticket sir.
700. आणि timing?
Timing 1 hour total duration, 45 minutes room timing plus 15 minutes ferry.
नाही, आताचा पाहिजे. 5:15चा आहे ना आता?
Exit time आहे सर.
एक्झिट टाइम
6चा स्लॉट आहे, 5:45ला एंट्री टाइम.
6चा आहे ना?
5:45ला एंट्री.
हा चालेल, मग ती तीन तिकीट कर.
5:15ला आहे ना.
हा नाही, 6 वाजता आहे तो, आउट टाइम आहे. यश.
किती करायचे तिकीट?
तीन तीन.
सॉक्स आणले किंवा आहेत का सर?
नाही नाही नाही, काहीच नाही.
सगळे इन्क्लुझिव्ह आहे.
हा.
नो मध्ये काय?
फक्त आईस स्केटिंगसाठी कंपल्सरी. तुमच्याकडे असेल तर चालेल, पाहिजे असेल तर कंपल्सरी आहे, नाहीतर
सॉक्स स्केटिंग.
नाही, सॉक्स सध्या आणला नाही धन्या रे.
गरज नाही आहे सॉक्स. तो पाहिजे असेल तर घ्या.
हा. कितीला आहे?
50 रुपये.
घे रे धन्या.
नाव, नंबर आणि सही एक करून घ्या.
कर कवा गाडीवर सही करायला नाही भेटली इथं तरी कर.
मी काय म्हणतोय,
हा काय म्हणते?
स्केटिंग बेटिंग भेटेल ना आपल्याला आतमध्ये?
ते आतमध्ये भेटेल, स्केटिंग बिटिंग ते आतमध्ये भेटेल ना? काय आहे ते चार्जेस?
स्केटिंगसाठी सॉक्स कंपल्सरी, पाय फ्रीज होणार म्हणून सेफ्टी.
नाही, पण त्याची प्राइस वेगळं आहे का ते फुकट आहे? हा वेगळं आहे.
हे वेगळे आहे का ते?
त्याचे किती आहेत? हा, मग ठीक आहे ना, एवढं काय नाही, 50 रुपयात काय नाही. चल पैसे काढ, चल दे. झाला का रजिस्टर नाव?
सगळ्यांचं वेगवेगळं होतं काय?
एकदा सही करा.
कर आता. हा एरो कर ना खाली, एरो कर.
हा घ्या झालं.
झाला तिकीट भेटलेला काही आम्हाला.
2100. चल.
किती भेटले नाही?
द्यायचे पैसे, द्यायचे
आम्ही चाललो आता, आम्ही नाही देत पैसे. बघ काहीच तिकीट. स्नो वर्ल्डला लाईन बघा किती लांब लागलेले आणि आम्ही पहिले सर्वात पहिले तिकीट काढलेला आणि आता लाईन बघा फुल भरलेली आहे लाईन. आता 5 मिनिटात आम्ही डायरेक्ट आतमध्ये जाऊया, तर डायरेक्ट कपडे बिपडे घेऊया. हे कपडे त्यांचेच ना?
हा त्यांचे.
हा त्यांचेच ना. तर चला गाईज, आता लाईनीला लागलेलो आहे आणि गर्दी बघू शकता तुम्ही, भन्नाट गर्दी. काय ते बघा इथं तिकीट या
3.
हा 3 व 3, 3 व 3. तर चला काय तिकीट घेतलेले आहेत आमचे आणि आतमध्ये आय शपथ, हे काय आहे? हे बाई काय आहे? गर्दी बघ, गर्दी बघ. हे काय आहे? स्केटिंग साठी घ्यायला लागेल. आणि कपडे कपडे पहिले कपडे घे.
थांबा, स्केटिंग साठी सॉक्स घेऊन ठेवतो.
तर चला काही पहिले कपडे घेऊ.
बाबा साईज काय?
चला काय जॅकेट आणि ग्लव्स शूज बीज दिलेले आहेत. हे पण आपले कुठे ठेवायचे? आपले
हे बघा, हे कपडे दिले.
आपले कुठे ठेवायचे? हाँ बाद में जाता है, मैं अभी आराम से बैठता है. ए सर आगे आ जाओ. तर चला गाईज आता घालून घेतो हे सर्व कपडे त्यांचे. तर मग नंतर तुम्हाला जातो आतमध्ये, दाखवतो किती मजा करतो किती. गाईज फायनली रेडी झालेलो आहे. सोबत काय थंडावा, ही पाणी पडते. ए मत का गुवा, मत का गुवा.
तगडी थंडी इथं, देव इथं पाणी पडतंय.
हे बघ, हे चला बाबा बाबा. डेंजर. I शपथ, नुसता बरफ ही बरफ.
बघा काय चालू आहे. चला घे घे घे, जो हे ने ना याला. घे ना, बरोबर आहे. फिरव फिरव यावर. अरे ने ना, वरपडत ने ना, वरपडत ने डायरेक्ट तिकडं. एक गायकवाड शॉट.
आता मी लाईनीला लागलेलो आहे आणि या स्लाइड मध्ये बसणार आहे. खूप मजा येणार आहे कारण की हे बघा लाईनीला लागले हे ट्यूब घेण्यासाठी. तर आता हे ट्यूब घेऊन जाऊ आम्ही वरती. आम्ही बसून सरकत सरकत येऊ. तर लय थंडी आहे आणि खूप म्हणजे असं वाटतं ना मनालीला आलोय, कारण की स्वस्त मनाली आमच्याकडं.
700 रुपये म्हणाली.
स्वस्त मनाली. हे आम्हाला पण ट्यूब द्या रे.
बॅग.
हे आमचं ट्यूब पालवतन गाईस हे बघा बाबू. हा हा. जादू. सस्ता सिगरेट, सस्ता सिगरेट.
हा, चालेल ते.
भेटले ना काय, आता चाललो. बसतोय ना, बसतोय. ट्रेन भेटले आता. कुठे आली, आली, आली. ए, रिक्षा, रिक्षा आली. ते काय आता आतमध्ये जाऊ आम्ही. ए, पोपट. ए, चला आलो. तर काय स्केटिंग काय जमली ना आपल्याला, तर बाहेर आलो, दोन तीन वेळा पडलो मी आणि यश राहिलाय. तर धन्या, आता धन्या येते तिथून, कारण की धन्याला व्हिडिओ काढायला सांगितले होते, त्याने व्हिडिओ काढला आमचा. हे बघ, असे पडताय, धडपडताय तिथं. स्केटिंग पण लय मजा येते, एकदा शिकला ना माणूस पण लगेच स्केटिंग येईल म्हणजे. आणि आता मस्त हे बघा फुल, हे बघा इथून वाफ निघते अख्खी. तर पब्लिक पण खूप आहे आणि इकडे खेळतात सर्वजण, तुम्ही बघू शकता व्हॉलीबॉल. अजून बरंच काय काय आहे खेळासारखं. आता फोटो बिटो काढून घेतो मस्तपैकी आणि मग नंतर कुठे जायचं ते माहीत नाही. तर पहिले यांचं काय आहे, चल लवकर.
टाइमपास करते रे. तर चला आता बघू, तो धनेश गेलाय, त्याचा पण करून घेतो. शिकली शिकली ए शिकली ए शिकली ए शिकली ती ती शिकली बघ.
चान्स घेतोय.
ए शिकली ती. डेंजर रे. शिकवला ये.
आता कुठली पोरगी आली तर मी पण शिकवेल.
शिकवेल नाही काहीच, मला शिकवायला लागेल आता. थांब जरा, एक दिवस अजून एकदा येतो आणि शिकून जातो. आता मस्त एक असं शिकवायला लागेल सर्वांना. हे बघा, हे सर्व चान्स मारतायत. आला काय? चल लवकर. झालं मी तुझ्यावर फिदा ग पोरी, झालं मी तुझ्यावर फिदा. तर काही अजून खूप काय काय फिरायला काय. बघा स्नोफॉल, रिअल बर्फ आहे, रिअल बर्फ आहे, रिअल किसलेला बर्फ आहे. ए चल, ए दादा आला का? ए याला धर, ए याला धर, ए चल. ए दादा चल. नाही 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 जमणार याला पण नाही जमणार. शिकली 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 बोलत. ए दादा चाल. अरे गदल्यावानी का चाल. ए सोड त्याला, ए सोड. काय नाही बघ, याला येत नाही. ए, सोड धर घात. घाबरला. काहीच राईट झालेले आहेत आणि आम्ही आता फोटो बिटो काढणार आहे. ते इथं फोटो काढतो फटकीन फटाफट. हे बघ इथून इथून उजेड आहे. चौदर्याला चौदर्याला घेतो, थांब आता चौदर्याला घेतो. तर काय थांब चौदर्याला काय आहे? ए, चला चौदर. हेच कमी टाइम भेटतोय आपल्याला, तर सर्व करायला काही भेटत नाही. आता सर्वांना हाकलतं ते बघा, खाली करत घेतलाय आणि जास्त काय करायला भेटत नाही.
चार्जर आहे का गाडीमध्ये? चार्जर आहे?
काय आहे फाईन? तुकल्यावर फाईन. ए तुकल्यावर फाईन आहे का? तुकल्या ए तुकू बिकू नको हा का धन्या? अरे थंडी कसली लागली. ए तुक तुक, ए तुक ना, ए ए तुकला, ए बंद केला. चला चला चला.
काय डोर क्लोज. गाईज, आम्हाला अटकून ठेवलं यावी. आहे बोल ना, बाय करू बोल ना. तिला का आणि तिला लय मारेल. ए चला चला लवकर चला. हे भाई काय आहे इथं? हे इथंच काय, इथंच काढायची काय?
येड्या चपलीच्या जागेवर तर चपली.
हे इथं हे सॉक्स काय, हे घे. हा बाबा बाबा ग्लव्स घे. हा हँड ग्लव्स दे रे, हँड ग्लव्स दे.
जॅकेट देऊ का? जॅकेट बी धू.
जॅकेट कुठे? पुढं.
पैसे पडलं.
काय ते बघा इथं अटकून ठेवलं आम्हाला. एवढी तरी गर्दी आहे सारी. हा खोला दरवाजा खोला, चला चला. बरं वाटत.
आतमध्ये बरं.
हा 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 ए बाबा काय आहे, म्हशीची जत्रा आहे काय? कुठे यायचं ते? गाईज आमचे शूजच नाही भेटत. कुठे 22 नंबर? ए कुठे आहे यश 22 नंबर?
इथं काही दिसत नाही भाई. 22 नंबर शोधा पटापट.
कुठे
परत एकदा
22?
22 नंबर.
ए खाली कॅरेट आहे. 22 आहे का? ए बघ, भेटला भेटला बाबा.
माझी चप्पल महाग आहे सगळ्यांची.
बाबा सगळ्यांच्या ब्रँडेड आहे पुमा बिमा. आईच्या गावात सॉक्स सॉक्स पण फुकट नेतो आता.
सॉक्स राहू दे, सॉक्स राहू दे, राहू दे. सॉक्स 50 रुपये दिले.
कुठे आहे जायचं? कुठं आता फटाफट जातो. चला ये लवकर चला. जायला म्हशीची जत्रा भरली तशी काय.
एवढा गेलो रे पण स्नॅप टाकायला
<laughs> मी टाकलाय, मी टाकला आपला घुमू घुमू. काय बाई ढकलतायत
तेच सांगतो, एवढा गेलो पण
मला अंदर जाना भाई. ए फोटो भेटेल का? फोटो भेटेल? ए नाही रे, आहे का?
फोटो घ्यायचे का? माझ्याकडेच आहे.
मग बघ घे ना, त्याच्याकडून दे ना. आहे का तिकीट? रुक रुक, उसके पास तिकीट है, फोटो लेने का है. हा घे रे, स्कॅन कर. हा फोटो घेतोय. ते आलेले आहेत ना, बघू ना किती घेतोय. ए किती पैसे घेतोय? किती एक रुपये? कॉफी किती आहे? काय कॉफी किती कॉफी आहे? हे सॉक्स फेक रे तुझ्या आईची गावात फेक सॉक्स फेक.
स्नॅप टाकला नाही.
बाबा याला स्नॅपचा पस्तावा झाला बघ रे. <laughs> स्नॅपचा पस्तावा. फोटो काढला का तुझे? फोटो काढला बघ. हे काय खड्डा पडला काय डोक्यात?
कुठे चालेल का आपला जीपे चालेल का?
डोक्यात खड्डा पडलाय. हा चल जीपे चालू, सगळं सगळं चालू.
वरती रेंजच नाही.
चल. हा नाही नाही, कॅश आहे आपल्याकडं,
चलो बा, टेन्शन नाही, नंतर करू आपण.
कॅश आहे, फुल शेट आहे, फुल शेट. तर काय स्केटिंग आहे काय रे? स्केटिंगचा क्लास लावलेला काय?
काय रे?
<laughs> हा, स्केटिंगचा क्लास लावलेला वाटतं.
अरे तुम्हाला नाही माहिती रे, त्यावेळी नाही नाही, कधी लावला नाही, पण आता असं वाटतंय का लावायला पाहिजे.
<laughs> हा हा, लय भारी करत होता.
प्रोफेशनल वाढवतो मी, हो सस्ता वाढवता.
हा <laughs> भाई आपण <laughs> भाई त्याच्यातच मजा आहे, पडल्यावर मजा आहे भाई.
चालू झाला का कपला खाली,
पडल तेव्हा माणूस शिकल.
बिना पडता शिकलो.
<laughs> चल वरती जाऊ, खाऊन घेऊ चल. काय अरे मी तर 4-5 वेळा पडलो, 10 वेळा पडलो असेल.
मी तर एकदा पडलो. अरे आधी काचेच्या बाजूला नेलं बरं, काचेवर बिचेवर पडलो ना बाबा.
अरे त्यावेळी 2-3 वेळा पडला ना डायरेक्ट हाकलतात.
मी बघतोय आता, बघतोय कसे करतायत कसे करतायत बघतोय.
हा हा.
नंतर बरं थांब, यावी हलके हलके पाय मारतायत.
अरे नाही रे, जमतच नाही. अरे जमतच नाही, ते कसं स्लिप होतोय, माझा लोडच जातोय तिकडं पाठी.
मी बघवतो पहिले.
काय करतोय? Trampoline park, trampoline park, trampoline park आहे, चल इथं. गाईज आता आम्ही आलो तिसऱ्या फ्लोअरवर आणि आता मस्त खातो काहीतरी KFC विफसी. पहिले खाणार होतो कारण की नंतर उलट्या करेल म्हणून पहिले खाला नाही, कारण की सर्व बाहेर निघेल खाल्लेला. आणि आता काहीतरी खाणार आहे आम्ही, KFC नाही तर काहीतरी बर्गर बिर्गर खाऊ आणि मग नंतर आपापल्या घरी जाऊ. मग आता पहिले जाऊया KFC ला. तर हे काय आहे? ही काय आहे? ही भूतांचं आहे का? काय माहित भूतांचं आहे.
बाहेर रेस्टॉरंट आहे.
रेस्टॉरंट बार. पैसे कमी पडतात का? देऊ का? हा
चांगल्या स्वतःने कमी दिले ना मला.
कोण ही पैसे दिले काही आका पाकिट याला खोलून दिला. बोलतो आता माझ्याकडे पैसे नाही, बोलतो मी जीपे करतोय. बघा जीपे चालू केला लास्टलाच त्यांनी. बघा बघा लपून अल्टिमेट बकेट घेतलेला आहे गाईस. आता बघू, आता खातो पका. आपली KFC आलेला आहे अल्टिमेट बकेट आणि इकडे त्याचा ऑर्डर आहे. इकडे आमचा परमनंट हो फिक्स असतं अल्टिमेट बकेट, कुठं पण जा फिक्स असतं आमचा दोघांचा. आणि त्यांनी काहीतरी वेगळा मागवलाय. काय मागवलाय? तर चला काय फटाफट खाऊन घेतो, खूप भूक लागली कारण की काहीच खाला नव्हता. यांनी तरी राईस खालतं तिकडं, ते काही सॉंगवाले खावला याला राईस, तर आम्ही तर काहीच खाला नव्हतं, गाडीतच बसलो होतो.
ए याला मिठाचे करून मागवलंय.
आता खाऊन घेतो फटाफट. बघू शकता अख्खा पलटी करून ठेवल्या सगळा आणि हाड्या बिड्या साफ चुरा चुरा करून ठेवल्या हाड्यांचा. तर हे बघा आर्टिस्ट आणि आर्ट,
ए चला
मी स्वतःने खालाय.
आर्टिस्ट आणि आर्ट, आर्ट बघा आर्टिस्ट. बाबा खुर्च्या घ्या तुमच्या आर्टिस्ट ठेवलेल्या.
अरे बाबा नको रे असा वागू.
तर चला गाईस आता घरी निघतो आम्ही फटाफट, कारण की यांचे पण मोबाईल स्विच ऑफ होणार आहे. झालं का सगळं?
होईल आता.
मग चल जाऊ, चल आता.
ड्रायव्हर असा पण आपला प्रोफेशनल आहे.
कोण आहे
तू.
तर चला गाईज जाऊया. सो गाईज मी आता जस्ट घरी आलो. कितीला? 2 वाजता निघालेलो, तर आता वाजलेले 10. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चलो बाय बाय.